सुशिक्षित विद्यार्थ्यांची संख्या भरपूर आहे. तसेच माझ्या मतदारसंघात 2 ITI असल्यामुळे तिथे कुशल कामगारांची सुद्धा संख्या खूप वाढलेली आहे. परंतु रोजगाराची संधी उपलब्ध नसल्यामुळे सुशिक्षित बेरोजगारांची संख्या मोठ्या प्रमाणावर वाढत आहे. अध्यक्ष महोदय, शैक्षणिक पात्रता असून सुद्धा रोजगार उपलब्ध होत नसल्यामुळे तरुण पिढीमध्ये नैराश्याची भावना निर्माण होत आहे. अध्यक्ष महोदय, नांदुरा हे तालुक्याचे ठिकाण असून रेल्वे मार्गावर आहे. तसेच राष्ट्रीय महामार्ग सुद्धा नांदुरा शहरातून गेलेला आहे. त्यामुळे दळणवळणाच्या दृष्टीने उद्योगांसाठी सर्व सोयी सुद्धा उपलब्ध आहे. अध्यक्ष महोदय, नांदुरा येथे MIDC सुरू झाल्यास काही प्रमाणात बेरोजगारीस आळा बसण्यासाठी मदत होईल. विशेष बाब म्हणजे MIDC साठी आवश्यक असलेली जमीन, ई क्लास जमीन नांदुरा तालुक्यात भरपूर प्रमाणात उपलब्ध आहे. म्हणून मी या MIDC करिता शासनाकडे वारंवार पाठपुरावा देखील केलेला आहे. अध्यक्ष महोदय, या आपल्या माध्यमातून मी नांदुरा शहरातील बेरोजगारी दूर करण्यासाठी MIDCची निर्मिती ही शासनाने करावी ही आपल्या माध्यमातून विनंती करतो.
1,
अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघात मलकापूरमध्ये MIDC आहे.
4, 6, 8, 10,
तिथे नवीन लघु उद्योजकांकरता उद्योजकांनी जागेची मागणी केलेली आहे, परंतु MIDCच्या क्लिष्ट अटींमुळे, जाचक अटींमुळे त्या जागा सहजासहजी मिळून नाही राहिल्या.
12, 13 लोक.
त्या क्लिष्ट अटी काढून उद्योजकांना MIDC मध्ये जागा देण्यात यावी ही आपल्या माध्यमातून मी विनंती करतो. अध्यक्ष महोदय, माझ्या मलकापूर मतदारसंघात मलकापूर व नांदुरा तालुक्यामध्ये कापसाचे पीक मोठ्या प्रमाणात होत आहे. मलकापूर मतदारसंघात जवळपास 40,000 हेक्टर हा कापसाचा पेरा असते. त्यामध्ये जवळपास 7 लाख क्विंटल कापसाचे उत्पादन मलकापूर मतदारसंघामध्ये होते. अध्यक्ष महोदय, तिथं कोणताही कापसापासून कापड निर्मितीचा कोणताही उद्योग नसल्यामुळे हा कापूस इतरत्र विकला जातोय. म्हणून मी आपल्या माध्यमातून सरकारला विनंती करतो की इथं मलकापूरमध्ये एखादं टेक्स्टाईल युनिट, टेक्स्टाईल हब जर तयार केलं, कापसापासून प्रक्रिया करून, म्हणजे कापसापासून कापडापर्यंत असा एक उद्योग जर मलकापूर मतदारसंघात मलकापूर शहरात झाला तर बेरोजगारीला निश्चितच आळा बसेल आणि तरुणांना जर रोजगाराची संधी उपलब्ध होईल आणि शेतकऱ्यांना सुद्धा चांगला भाव मिळण्याची एक संधी उपलब्ध होईल. अध्यक्ष महोदय, बुलढाणा जिल्ह्यात मलकापूर तालुक्यामध्ये एकूण 5 महसूल मंडळे आहेत. तालुक्यातील सर्वच गावामुळे मध्ये यावर्षी अतिवृष्टी झाली. अतिवृष्टीमध्ये मलकापूर तालुक्यातील 5ही मंडळात प्रचंड नुकसान झालेलं आहे. असंख्य घरांची पडझड झालेली आहे. ग्रामीण भागात शेतकऱ्यांचे भरपूर प्रमाणात नुकसान झालेले आहे. नागरिक व प्रामुख्याने शेतकरी वर्ग मोठ्या प्रमाणात अडचणीत आलेला आहे. परंतु अद्यापपर्यंत सर्वे होऊन देखील मलकापूर तालुक्यात मदत मिळालेली नाही. अध्यक्ष महोदय, मी आपल्या माध्यमातून सरकारला विनंती करतो की अतिवृष्टीची मदत ही जुलै महिन्यात अतिवृष्टी झालेली आहे 18-19 तारखेला, ती मदत अद्यापपर्यंत मिळालेली नाही, ती मिळाली पाहिजे अशी मी आपल्या मार्फत विनंती करतो. शासनाच्या अध्यक्ष महोदय, शासनाच्या दुष्काळग्रस्त यादीत मलकापूर तालुक्यातील 5 महसूल मंडळापैकी 3च महसूल मंडळे समाविष्ट करण्यात आलेली आहे. त्यामध्ये मलकापूर आणि नरवेल ही 2 मंडळं अतिवृष्टीमध्ये नुकसान झाल्यावरही अवकाळी पावसाचा फटका बसल्यानंतरही ते 2 मंडळे आपण वंचित ठेवलेली आहे. मी आपल्या माध्यमातून शासनाला विनंती करतो की 2 मंडळं महसूल मंडळे ही दुष्काळाच्या यादीमध्ये समाविष्ट करण्यात यावी. अध्यक्ष महोदय, बुलढाणा जिल्ह्यात सुरुवातीला पावसाने दडी मारली, तसेच पिकावर येलो मोजॅक, खोडकिडी, मर रोग आल्यामुळे अनेक शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान होऊन सोयाबीन पिकाच्या उत्पादनात जवळपास 70% घट झालेली आहे. अवकाळी पावसामुळे तुरीचे नुकसान झाले, कापसाचेही नुकसान झाले, तसेच हरभऱ्यावर मर रोग आल्यामुळे हरभराही जळून गेला, कांद्याचे देखील प्रचंड नुकसान झालेले आहे. अध्यक्ष महोदय, राज्य शासनाने 1 रुपयामध्ये पीक विमा देण्याची जी योजना आणली, या योजनेमुळे शेतातील नुकसान झालेल्या पिकांचे नुकसान भरपाई मिळेल या आशेने बुलढाणा जिल्ह्यातील जवळपास 5 लक्ष शेतकऱ्यांनी पीक विमा या योजनेमध्ये समाविष्ट झालेले आहे, पीक विमा काढलेला आहे. अध्यक्ष महोदय, पीक विमा कंपनीने जवळपास 59,000 अर्ज फेटाळलेले आहेत. अध्यक्ष महोदय, ही अत्यंत गंभीर बाब आहे. त्यामुळे शेतकऱ्यांवर कर्जबाजारी होण्याची वेळ आलेली आहे. इकडे पीक गेलं आणि पीक विमा कंपनीने त्यांचे अर्ज रिजेक्ट केले. अध्यक्ष महोदय, शेतकऱ्यांना 1 रुपयामध्ये पीक विमा योजनेवर यामुळे प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. अध्यक्ष महोदय, या फेटाळलेल्या अर्जाचा पुनर्विचार करून पुनर्सर्वेक्षण करून त्या शेतकऱ्यांना पीक विम्याची लाभ भेटला पाहिजे अशी मी आपल्या मार्फत विनंती करतो.
अध्यक्ष महोदय, अतिवृष्टी, पिकांवरील रोग, पावसाने दडी मारल्यामुळे पडलेला दुष्काळ, शेतकऱ्यांवरील कधी दुबार पेरणीचे संकट, शेतकरी कर्ज काढून हे सर्व करत असतो. अध्यक्ष महोदय, त्यावर पीक विमा कंपन्याच्या चुका, मनमानी कारभार, चुकीचे सर्वे, शेतकरी मदतीच्या आशेपोटी वाट पाहून दिवसेंदिवस कर्जाच्या ओझ्याखाली दबून जात आहे. अशा कारणामुळे शेतकरी हवालदिल होऊन आत्महत्यासारखी टोकाची भूमिका घेत आहे. अध्यक्ष महोदय, बुलढाणा जिल्हा हा या विदर्भात आत्महत्याग्रस्त जिल्हा ओळखला जात आहे. दुर्दैवाने आमचा जिल्हा हा मातृतीर्थ आई जिजाऊंचा जिल्हा आहे, परंतु दुर्दैवाने ह्या सर्व संकटाने नैसर्गिक आपत्तीमुळे बुलढाणा जिल्ह्यात अतिशय शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहे. त्यामुळे विदर्भातील आत्महत्यांचे प्रमाण देखील दिवसेंदिवस वाढ होत आहे. यावर देखील गांभीर्याने विचार करण्याची आवश्यकता आहे. या सर्व कारणांमुळे होणारे नुकसान टाळण्यासाठी उपाययोजना करणे अध्यक्ष महोदय आवश्यक आहे. उपाययोजना व होणाऱ्या नुकसानची भरपाई वेळेवर देण्याबाबत कारवाई जेणेकरून शेतकरी आत्महत्येसारख्या टोकाच्या भूमिका घेणार नाही, ही आपल्या मार्फत मी सरकारला विनंती करतो. अध्यक्ष महोदय,
कन्क्लूड करा आता, कन्क्लूड करा.
कन्क्लूड करतो. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघात प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेमध्ये जवळपास 2000 शेतकरी या लाभापासून वंचित आहेत. त्यामध्ये काही तांत्रिक चुका आहेत. तांत्रिक चुकांमुळे ते 2000 शेतकरी वंचित आहेत. नांदुरा तालुक्यामध्ये ते एक टाकरखेड म्हणून गाव आहे, तिथं 350 शेतकरी, जवळपास 350 शेतकरी हे वंचित आहे. तरी या शेतकऱ्यांना न्याय देण्यात यावा. हे प्रधानमंत्री किसान सन्मान योजना जी केंद्र शासनाने सुरू केली, आपण महाराष्ट्र शासनाने नमो शेतकरी सन्मान योजना सुरू केली, या दोघांचाही लाभ या शेतकऱ्यांना मिळावा ही आपल्या मार्फत विनंती करतो. आणि आज मुख्यमंत्र्यांनी धानाला अनुदान दिले हे असे जाहीर केले, त्यांचे अभिनंदन करतो. त्यासोबत त्यांनी आमच्या पश्चिम विदर्भात कापूस, तूर, हरभरा या पिकाला देखील अनुदान घोषित करावे ही आपल्यामार्फत विनंती करतो. धन्यवाद. आपण बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद.
सन्मान्य सदस्य देवराव होळी.
धन्यवाद.